अरे बापरे, आह कंबर दुखू राहिले माय. एवढे कपडे धु धु कितीच कपडे टाकले हो माझ्या बायाना. बापरे, इथले दुखायला कळ लागले हो माझ्या कमराला माय. अरे माय बाई, या वयामध्ये किती काम झेपणार माय मला. आणि चाबरी त्या आडेल चिडेल पोरीला एवढं धुणं धुवायला लावत होती, काही कमी जास्त झालं तर कसं माय. पाय ना कसे. चला आता झालंय दोन जणी, आता पिळून घेते मस्त आणि वाळू घालायला जाते वर गच्चीवर. हा अरे बाप रे बाप, चल माय गच्चीवर जाते आता हळूहळू.
अरे अं, कुठं चालली हे कपडे घेऊन? टोपलं कपड्याचं टोपलं घेऊन एवढं मोठं.
अहो गच्चीवर चालले वाळू घालायला, धुतले ना आता हे, तर म्हणलं वाळू घालून या.
अरे बापरे, एवढं धुणं धुतलं काय तो?
हो ना, हे धुतलं मी.
पोरी काय करू राहिल्या? सुना सुना काय करू राहिल्या आपल्या?
पप्पा एकदा आता आडेले, म्हणलं बाप्पा तिला नाही धुतेलं, मी म्हटलं मीच धुते. आणि ती मोठी ना मोठी म्हणतो ती लहानीला धुई धुई धुई, मीच म्हणलं मी धुते आणि तिला नको धुवायला लावू माय, असं झालं ते.
हो का, बरं आता धुतलं ना, ठेव ते टोपलं खाली ठेव, थोड्या वेळानं वाळू घाला. चल जरा जेवण करू.
आ, असं म्हणता का? बरं बरं.
ठेव खाली बरं.
हा आ माय गोळा रे बाप्पा. चला मग घेऊ जेवण करून पटकन.
हो चल.
अरे आईनं कपडे धुतले वाटतं आणि इथेच ठेवले वाटतं हे. हम्म, वाळू घालायचे राहिले. मी येऊ काय वाळू घालून? एकदा पाणी पिऊन येते आणि मग जाते. हम्म, एवढं मोठं धुणं धुतलं काय, कपडे धुतले काय? हम्म, लहान्या सुनाच्या वाचे कपडे धुतले आहे ना, मग नाही करत एखादा का बुढी. लहान सुनले लाडकी. थांब थांब, तिची गंमतच करते आता. ही वर जाणार आहे ना कपडे वाळू घालायला, गच्चीवर जाणार आहे नाही म्हातारी कपडे वाळू घालायला. थांब इथं ना चांगलं तंगडं मोडून एका जागेवरच पाडते, मग पाहते कशी सुनाची मदत करते, तर लाडक्या सुनाची मदत करते कशी पाहतेच मी आता. थांब, नाही इथं एखादं तंगडं मोडवलं मी. थांब थांब, पाय मी काय करते आता, पहा पहा मित्र मी काय करते पहा. पहा आता कसा म्हातारीचं तंगडं मोडते पहा तुम्ही आता. कशी कपडे धुते कशी गच्चीवर वाळू घालायला जाते. तर इथं टाकू का गाड्या? नाही नाही इथं नको, इथं इथं टाकलं जास्त पडणार नाही, ते जोरात जागीच पडणार. वर टाकते अजून वर, तेच तंगडं मोठं पाहिजे तंगडं. हम्म, हम्म, हम्म. इथं टाकते नाही जोरात असं इथून. मला वाटतं आता बस झालं, याच्यातच काफी हिला पाडायला ही फटकन दिशी ना कोणी पायच्या आधी जाते निघून इथून. चला पटकन कपडे वाळू घालून येते. आणि परत आईना पाहिलं तर जाऊ देणार नाही. आता त्यांनी एवढे मोठे कपडे वाळू धुतले, आता मला काय जड नाही एवढे वाळू घालायला. चला पटकन जाते ग- याच्यावर गच्चीवर आणि वाळू घालून येते. त्याची जेवण झाली तोपर्यंत नाही का. चला, चला. हाय हाय हाय, बरं जड आहे. आ, आ.
अरे बापरे, आ आ पडले रे मी, पडले रे मी, <laughs> पडले.
अरे बापरे, अरे अरे सागर पडली. अरे अरे आहे का कोणी? पळा रे, पळा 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 पळा. ए, चला रे कोणतरी.
अरे बापरे, अरे हे कसं काय आली इकडं? अरे बापरे बाप, अरे बापरे, अरे पा करायला गेली का झाले मी या म्हातारीसाठी म्हातारीसाठी टाकलं तेल आणि कशाला खपली इकडं. अरे बाप रे बाप, आता काही खरं नाही भाऊ. कपडे वाळू घालायला आलते वाटते. अरे बापरे, अगं उठ उठ सागर उठ, ए सागर उठ.
अह बेशुद्ध झाली वाटतं ती. चल मी फोन करतो ॲम्ब्युलन्सला, तिला हॉस्पिटलला घेऊन जाऊ आपण. चला पटकन.
हो हो, करा बरं पटकन फोन करा, पटकन फोन लावा लावा.
हॅलो ॲम्ब्युलन्स, मी ॲड्रेस पाठवतो पटकन, त्या ॲड्रेसला चालले या. पेशंट आहे, सिरियस पेशंट आहे, अर्जंट.
<laughs> काय झालं अजून सागरला? <laughs> काय करत होती? हिला कपडे घेऊन यायची, मी आणत नव्हते का? <laughs> कसं काय पडली? <laughs>
काही नाही होत, तू नको रडू, रडू नको तू, काही होत नाही. कसं काय पडली पण अशी हं?
काही व्हायला नाही पाहिजे बाप्पा हिला, काही व्हायला नाही पाहिजे. इथं काय खरं नाही बाप्पा मग जर का कोणाला तर. अरे बापरे, हिच्या बाळाला काही व्हायला नाही पाहिजे पोटातल्या. हां हां
रडू नका ताई, रडू नका तुम्ही, शांत व्हा बरं पहिले.
हं, लय दुखू राहिलं पोटामध्ये, लय दुखू राहिलं रे बापरे.
थोडा धीर धरा, धीर धरा, बघूया काय झालं तर बघू.
काय झालं असं अचानक मध्ये? हा पडले मी, पडले, शिडीवरून पडले.
बाप रे बाप, असं कसं हं? असं कसं पडल्या तुम्ही? स्वतःची काळजी घ्यायची ना जरा. या हालतीमध्ये शिड्या चढायची नाही. तुम्हाला सांगितलं नव्हतं का शिडी चढायची नाही म्हणून? हं? ओझं उचलायचं नाही का तरी का हे असं? हं? काळजी घेता नाही आली का तुम्हाला स्वतःची?
मला काय माहित बाप्पा, पडीन मी, मला काय माहिती. आता कसं होईल मग, पोट दुखतंय. धीर धरा, धीर धरा, जरा धीर धरा.
सिस्टर, यांचं बाळ कसं आहे काय हे सोनोग्राफी कळलं आता, असं तर काही कळणार नाही आपल्याला. सोनोग्राफी करून घ्या बरं पटकन. चला तयारी करा सोनोग्राफीची, चला पटकन.
हो डॉक्टर साहेब, हो हो चला, करते मी तयारी सोनोग्राफीची.
अचानकच काय झालं हिला सागरला?
हो ना, अगं कळालंच नाही. अरे अरे मी कपडे धुतले आणि तिथं ठेवून दिलं टोपलं कपड्याचं, धुतलेल्या कपड्याचं की, आणि ते बाबा आले तर मग मी त्यांना वाढून द्यायला गेले, तो हिनं उचललं टोपलं आणि निघाली वर कपडे वाळू घालायला, तर मधच पडली पाय घसरून. आणि मग काय बाबा, आम्ही पळत गेलो आणि मग आणलं हॉस्पिटलमध्ये उचलून तिला.
हाय का अशी काम करते बाई सागर.
हो ना बाप्पा, नाही तर काय.
बाळ बरं असायला पाहिजे आणि सागर पण बरी असायला पाहिजे.
बरं नाही, बरं नाही, आप कळलं ना साहेब, डॉक्टर साहेब आले तर कळलं ना आपल्याला.
अं, मॅडम मॅडम अं, कसं कसं आहे आमचं पेशंट, कसं आहे?
अं, त्यांना ना ब्लडिंग होत आहे. काय असं कसं, असं कसं काय? हॉस्पिटलमध्ये आम्ही ताबडतोब आणलं. करा ना काहीतरी करा, बाळाला काय होऊ देऊ नका तुम्ही मॅडम, बाळाला काहीच होऊ देऊ नका मॅडम. आमचे प्रयत्न झाले बाळाला काय होऊ नये म्हणून. अं, ठीक आहे, ब्लडिंग आता त्या मोठ्याने आपटला जोरामध्ये, ब्लडिंग वगैरे होणारच, पण आता आम्ही काळजी घेणार ना बाळाला काय होऊ नये म्हणून. तर डॉक्टर साहेबांनी सोनोग्राफी करायला सांगितली, तर सोनोग्राफीत कळलं आता बाळाला धक्का लागलेला आहे का नाही, कसं आहे बाळ काय आहे. हं?
ठीक आहे. अं, जर खराब असलं काही झालं बाळाला तर मग ते आपल्याला काढून टाकावं लागेल बाळाला, आईचा जीव वाचवायचा असला तर, असं आहे बा. तर ठीक आहे, आम्ही आता सोनोग्राफीला घेऊन चाललो पेशंटला. तर तुम्हाला सांगू थोडा एका एक दीड घंटा सांगतो आम्ही तुम्हाला काय भानगडे काय नाही, काय करायचं काय नाही तर. ठीक आहे ना?
हो का मॅडम? काही करा, ब- वाचवा माझ्या बाळाला मॅडम, वाचवा. काही व्हायला नाही पाहिजे माझ्या बाळाला, व्हायला नाही पाहिजे काही बाळाला.
थोडा टेन्शन घेऊ नका दादा तुम्ही, आम्ही आमचा प्रयत्न करतोय ना. हं? हे बघ पोरा, रडू नको तू, रडू नको, काय होणार नाही तिला आ- आणि बाळालाही काय होणार नाही. तू फक्त देवाचं नाव घे, देवाचा जप करतो.
हो पण काय झालं हे अचानकच? कोणाची नजर लागली आपल्या खुशीला? किती खुश होतो आम्ही नवरा बायको सगळे, आपण किती खुश होतो.
हो रे, कोणाची तरी नजर लागली रे बाळा, कोणाची तरी नजर लागली आपल्या खुशीला. सगळे किती खुश होते, अचानकच काय झालं हे? हं? आणि बाळा मी याला धीर देऊ राहिले पण मलाच कळत नाही काय झालं हे. काय व्हायला नको रे देवा गणपती बाप्पा. चल मंदिरात तरी जाऊन येते मी. हं. तू आहे नाही तर चल मी मंदिरात जाऊन येते. हं?
हो जा आई जा.
देवा, हं. आज जन्माष्टमी, कृष्ण जन्माष्टमी, आज आज कृष्णाचा जन्म झाला होता. हं? तर हे काहीतरी वाईट घडू नये, वाईट घडू नये आज. हं? आमच्यासोबत काहीच वाईट घडू नये आज कृष्णा. तूच बघ बाळा, बघ बाबा कृष्णा, तुझा जन्मदिवस आहे आज कृष्णा, ते वाईट होऊ देऊ नको आमच्यासोबत आणि बाळासोबत आमच्या.
पोरगी पडली कस काय पाय घसरून? हे फरशा तर आपल्या घसरासारख्या नाही आहे पायरीच्या. हं? मॅटचे फरशी, मॅट, याच्यावर काही घसरत नाही. कस काय? हं? हे काय दिसतंय असं इथं पिवळं पिवळं? बापरे, हे तर तेल आहे. तेल कस काय आलं इथं? कस काय आलं तेल इथं त्या पायऱ्यावरच? हं? गोट्या, ए गोट्या, ए गोट्या, आला का तू?
बाबा. अं, काय बाबा, आवाज दिला तुम्ही मला?
हो, कवाचा आवाज येऊ तुला मी. कुठे गेलता रे?
कुठे नाही, घरातच आहे. मला आता आवाज आला होता ना मी पळत पळत.
हो का, इकडे ये.
हा बाबा, बोला ना.
कर अं, हे तेल कस काय असं आणलं गड्या इकडं? माहिती आहे का तुला काही?
अं, नाही बा, मला काही माहिती नाही. तेल कसं काय गाडी इकडे कोण आणलं असेल तेल हे? हं?
अं, तेच म्हणतोय मी, तुला माहिती आहे का काही बुवा? माहीत असलं सांग.
नाही भा, मला नाही माहिती. कोणते तेल आहे? डोक्याला लावायचं का? कोणी बसलं असेल मम्मी काकू कोणी डोक्याला लावत तेल तर मग सांगलं असेल बुवा. हं?
नाही ना, डोक्याला लावायचं तेल नाही ते, खोबऱ्याचं तेल नाही रे ते, ते खायचं तेल आहे, गोड तेल आहे ते, गोड तेल. मी आता वास घेऊन पाहिलं ना, गोड तेल सांडेल तर.
अरे गोड तेल <laughs> इकडे कोणा स्वयंपाक करायचा होता बाबा? गोड तेल घेऊन आला इकडे कोणतं?
नाही गोट्या नाही, स्वयंपाक कोणाला करायचं नव्हतं इकडं. हे जाणून बुजून केलेलं कारस्थान, हे कोणातरी कारस्थान रचलेलं हे.
पाडासाठी कोणाला तरी. तर आता सागरलाच पाडायचं होतं का म्हातारीला पाडायचं होतं? ज्यांना हे तेल टाकलं त्याला माहिती वर जाणार आहे म्हणून कोणीतरी, म्हणजे म्हातारीच वर जाणार होती, म्हणजे म्हातारीला पाडायचं होतं तर ते हुकलं, ते म्हातारी न पाडता सागर पडली. ह्यो डाव आहे रे गोट्या, डाव आहे ह्यो कोणचा तरी.
कोणचा कोणचा डाव आहे बाबा? आणि कोण पाडत होता आजीला? आणि कोण पाडणार आहे बाबा आजीला?
तू लहान आहे रे, तू नादान आहे अजून. हाय ती एक जण घरात आहे ना, ती एक जण आहे, ती एक व्यक्ती जे म्हातारीवर लय डोळा खाऊ नये, लय दात खाऊ नये तिले. एक व्यक्ती तिलाच म्हातारीचं तंगडं गिंगडं मोडायचं असन म्हणून हे तेल टाकलेलं आहे. पण झालं भलतंच, झालं भलतंच गोष्ट. म्हातारीला तर काही झालं नाही, पण दुसरं शिल्लक काम होऊन बसलं. हं? आता त्या सागरच्या पोटात लेकरू ये, त्या लेकरूला काही दुखापत होऊ नये म्हणजे झालं. एकदा घरी येऊ दे सागरला, मग लावतो मी हे सोक्ष मोक्ष. हे तेल कोणा टाकलं म्हणून फोटो काढून घेतो, ह्या पायऱ्याचे या तेलाचे फोटो काढून घेतो मी. हम्म. आणि सबूत म्हणून दाखवायला सगळ्याला असं करतो पाय.
हो का बाबा? बरं, काय झालं काकूला? पडले काकू? बापरे, आणि काकूच्या पोटातल्या बाळाला लागलं का काही? अरे बापरे बाप, त्याला काही व्हायला नको बाप्पा.
हो ना, आता हॉस्पिटलमध्ये गेल्यावर कळन ना. हम्म? कळन कळन. आता फोन करतो मी हॉस्पिटलला, कळन काय काय नाही तर.
हा हो का? हा हा हा.
गोट्या चल घरात.
चला बाबा.
ऐक गोट्या.
हा बाबा बोला ना.
हे तेलाची गोष्ट कोणाला सांगू नको बरं का. ओ नको म्हणलं ना, नको.
काऊन बाबा?
एक सिक्रेट आहे माझ्याकडं.
हो का?
त्या मायला बी नको सांगू आणि त्या बापाला पण नको सांगू. औ.
ओके, आपलं सिक्रेट कोणाला सांगणार नाही बाबा मी. ओके चालतंय, जाऊ मग मी आता खेळायला.
हो जाय.